हॅलो फ्रेंड्स, नुकताच माणिकराव कोकाटे जे की आपल्या राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांचा जंगली रमी खेळतानाचा जो व्हिडिओ आहे आणि तोही विधिमंडळात ते कामकाज चालू असताना मागे गेम खेळत होते. हा व्हिडिओ जेव्हापासनं व्हायरल झाला आहे किंवा पुढे आला आहे तेव्हापासनं जंगली रमीचं एक फुकटातच प्रमोशन झाले असं आपण म्हणू शकतो. आता पहिली गोष्ट तर इतके मोठे मंत्री जर हा गेम खेळत असतील तर आपल्यासारखे जे सर्वसामान्य लोक आहेत ज्यांच्याकडे म्हणजे खरंच त्यांना पैसे कमवायचे म्हणून जे काही काही लोक शॉर्टकट शोधत असतात तर त्या लोकांसाठी तर हे फ्रीचं प्रमोशनच झालं असं म्हणता येईल. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ याच्यासाठी की म्हणजे खरंच हे जे ऑनलाईन ॲप्लिकेशन्स असतात, जंगली रमी झालं, पुन्हा माय इलेवन सर्कल झालं, I P एलमध्ये सुद्धा हे ऑनलाईन ॲप्लिकेशन्स असतात, त्याचं भरभरून प्रमोशन होत असतं, भरभरून ॲडव्हर्टाईज येत असते. आणि ही जी थोडक्यात सट्टेबाजी आहे तर खरंच हे लीगल ॲप्लिकेशन्स आहेत का आणि किंवा याच्यातनं आपल्याला लगेच पैसे आपल्याला मिळतात का? तर आपल्याला म्हणजे असं ऐकना ऐकलं आहे तेवढं सांगते की याच्यातनं आपल्याला लगेच पैसे वगैरे मिळतात, आपण लगेच निघू शकतो, आपण जर जिंकलो तर आपल्याला ते पैसे मिळतात, असे चांगल्या चांगल्या गोष्टीसुद्धा आहेत. परंतु याच्यातनं खरंच एक इन्कम सोर्स म्हणजे कोर्टानं सुद्धा सांगितलं आहे की ही एक कला आहे, हे एक तुमचं म्हणजे आपण नाही म्हणत का की मी इंजिनियर आहे म्हणजे मला त्या सॉफ्टवेअरमधल्या गोष्टी समजतात आणि त्याच्यातनं मी काही गोष्टी करू शकतो, त्या पद्धतीनं ही एक कला आहे आणि त्याच्यातून त्या कलेचा वापर करून तुम्ही ऑनलाईन गेम खेळून पैसे कमवू शकता असं कोर्टसुद्धा म्हणतं. मग आता खरंच हे इतकं चांगलं आहे का किंवा इतकं ट्रस्टेबल ॲप्लिकेशन्स आहेत का हे की याच्यातून तुम्ही खरंच तुम्ही इन्कम तयार करू शकता? तर नाही, कारण की याच्यातनं म्हणजे जर हजार लोकं जर हा गेम खेळत असतील तर त्याच्यातल्या एक ते दोन जणं पैसे कमवतात, बाकीचे उरलेले जे लोक आहेत ते पैसे गमवतात. त्याच्यामुळं हे फिक्स असं इन्कम नाही आहे आणि हे एक प्रकारे आपण सट्टाच म्हणू शकतो. दक्षिणात्य जे देश आहेत किंवा नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स जे आहेत ना, त्रिपुरा, मणिपूर, त्यानंतर तेलंगणा, आंध्र प्रदेश या स्टेट्समध्ये गव्हर्मेंटनं हे जे ॲप्लिकेशन्स आहेत जे पैसे पेएबल पेएबल आहे किंवा याच्यावर काहीतरी सट्टा लावला जातो, पैसे लावले जातात, तर हे ॲप्लिकेशन पूर्णतः बॅन केलेले आहेत. आणि जे काही अनबॅन आहेत किंवा चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा टू स्टेप आधार व्हेरिफिकेशन आहे, त्याच्यानंतर एज आहे, त्यानंतर जी सट्टा लावण्याची लिमिट सेट आहे, असे अनेक रूल्स आहेत. परंतु आपल्या महाराष्ट्रात तसं काही नाही आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत की जे जंगली रमी खेळून किंवा नाही का माय इलेवन सर्कल खेळून, रमी वगैरे खेळून बरेचसे कर्जबाजारी झालेले आहेत. बऱ्याचशा लोकांवर लाखांचं कर्ज झालेलं आहे, काहींचे घरं गेलेले आहेत, काहींनी पैसे इकडून तिकडून उचलून याच्यामध्ये लावून हे जंगली रमी गेम खेळून आपलं म्हणजे आयुष्यामध्ये दुःख निर्माण केलेलं आहे.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एकच गोष्ट सांगावीशी वाटते की पैसा हा इतका सहजासहजी कुणाकडे येत नसतो आणि जर कला असेल, तुम्हाला येत असेल तरच हे गेम खेळावे. कारण जेव्हा आपण रोहित शर्माची लंबोर्गिनी बघतो, मोठ्या मोठ्या गाड्या बघतो की जे याच्यावर बक्षीस आहेत हे बघतो, तर त्यावेळेस आपल्यालासुद्धा वाटतं चला फोर्टी नाईन रुपयाचं जर तर आहे, चला हंड्रेड रुपयाचं तर आहे, चला दहा रुपये तर आहे एंट्रीसाठी, तर आपण करून बघू. परंतु त्या एकोणपन्नास रुपयाचे, शंभर रुपयाचे कधी हजार होतात, कधी लाख होतात हे आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामुळं असले जे ऑनलाईन गेमिंग ॲप्लिकेशन्स आहेत, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर तुम्ही कधी बाजारात गेले आणि तुम्ही जर शंभर रुपये असतील तुमच्या हातामध्ये आणि ते शंभर ऑनलाईन असतील, तर जेवढं दुःख तुमचं फिजिकल करन्सी जेव्हा तुमची म्हणजे ज्या हातातली नोट खर्च करताना जेवढं तुम्हाला वाटतं की अरे आपले शंभर रुपये गेले, तितके ऑनलाईन तुम्ही पेमेंट केलं ना तर ते तो जो फील आहे किंवा ती जी खंत आहे ना आपले पैसे खर्च झाले, ती तुम्हाला कधीच येणार नाही. त्याच्यामुळं ऑनलाईन ॲप्लिकेशन शक्यतो टाळा, ह्या ॲप्लिकेशन तुम्ही वापरू नका. ह्या ॲप्लिकेशनमधनं पैसे किंवा नाही का काही बक्षीस, रिवॉर्ड्स वगैरे काही जास्त नाही आहे. हे ॲप्लिकेशनमध्ये असं आहे की तुम्ही जितके रिवॉर्ड्स जिंकणार, काय जिंकणार त्यानुसार तुम्हाला पैसे मिळणार. ॲक्च्युली हे फक्त तुम्हाला त्या ॲप्लिकेशनची सवय लावण्यासाठीचे स्व फंडे आहेत. तर फक्त एवढंच आहे. आता हे माणिकराव कोकाटे कोकाटेच्या माध्यमातून हा जंगली रमी पुन्हा एकदा चर्चेत आला, म्हणजे माझ्या नजरेत आला. मी तर कधी हे असले ॲप्लिकेशन वापरत नाही, तर त्यामुळे थोडंसं वाटलं बोलावंसं, कारण खूप लोकं आहेत की ज्यांनी जंगली रमीमध्ये बरेचसे लाखांमध्ये पैसे गमवलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करावं वाटलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि राहिला विषय आपल्या कृषी मंत्री साहेबांचा, तर आपले भाग्य आहे की आपल्याला इतके चांगले कृषी मंत्री भेटले असंच म्हणावं लागेल, की ज्यांना जे शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात, जे शेतकऱ्यांना एवढ्या जगाच्या पोशिंदा जो व्यक्ती आहे त्याच्याबद्दल त्यांना काहीच म्हणजे काहीच नॉलेज नाही आहे. आणि म्हणजे काय यांच्या कारकिर्दीमध्ये सतराशेची जी खतगोणी आहे ती दोन हजाराला विकली जाते. तर आता हे आपलं भाग्यच म्हणावं लागेल की लायकी नसलेले कृषी मंत्री हे मंत्रिपदापर्यंत गेलेले आहे. असो, शेवटी आपणच त्यांना तिथपर्यंत पोहोचवतोय. बाकी व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे नक्की खाली कमेंट करून सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा.